नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील veterinary counselling चं जे रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन करण्यासाठी डेट्स काय काय आहेत आणि रजिस्ट्रेशन केव्हा चालू होणार आहे आणि केव्हा त्याची अंतिम तारीख आहे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि कॅटेगरी वाईज फी किती असणार आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, महाराष्ट्र राज्यातील veterinary collegesमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील veterinary counselling मध्ये सहभागी व्हावं लागतं आणि त्याच्यासाठीचं जे रजिस्ट्रेशन आहे ते चालू झालेलं आहे आणि त्याच्या रजिस्ट्रेशनची मुदत काय काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला स्टार्ट करूयात. In veterinary course you will get B V S C degree which is known as Bachelor of Veterinary Sciences. तर जेव्हा तुम्ही veterinary कोर्स कोर्ससाठी ॲडमिशन घेतात तेव्हा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला जी डिग्री मिळते त्याचं नाव आहे बी व्ही एस सी आणि त्याचं फुल फॉर्म आहे बॅचलर ऑफ veterinary सायन्सेस. बघा, separate registration for B V S C. B V S सीसाठीचं जे आहे ते रजिस्ट्रेशन सेपरेट असतं आणि ते तुम्हाला माफसू या वेबसाईटवरती करावं लागतं. माफसूचं फुल फॉर्म आहे Maharashtra Animal and Fishery Science University. तर हे जे रजिस्ट्रेशन आहे ते महा सी ई टी सेलवरती आपण जे रजिस्ट्रेशन करतो ते कम्प्लिटली सेपरेट असतं. M B B S, B D S, B M एससाठी आपण महा सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती अप्लाय करत असतो आणि बी व्ही एस सीसाठी जर तुम्हाला करायचं असेल अप्लाय तर तुम्हाला माफसू या वेबसाईट वेबसाईटवरती करावं लागतं. बघा, रजिस्ट्रेशनच्या डेट्स आहेत हे पहा. लोकमत पेपरवरती त्यांनी ॲड दिली होती, त्यामध्ये पूर्ण त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. ॲडमिशनसाठीची मुदत वगैरे काय काय आहे त्या या ॲडमध्ये त्यांनी संपूर्ण सांगितलेलं आहे. महाराष्ट्र पशु पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर, प्रवेश अधिसूचना दोन हजार चोवीस पंचवीस, पशुवैद्यकीय B V S C and A H म्हणजेच Bachelor of Veterinary Sciences and Animal Husbandry आहे. पदवी अभ्यासक्रम म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आहे डिग्री. दुग्ध तंत्रज्ञान बी टेक डेअरी टेक्नॉलॉजी, मत्स्य विज्ञान बॅचलर ऑफ फिशरी सायन्सेस. यामध्ये पाहू शकतात खाल्यानंतर ऑनलाईन प्रवेश अर्ज, अर्ज उपलब्ध असण्याची तारीख आणि अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख या ठिकाणी दिलेली आहे आणि या ठिकाणी पदवी अभ्यासक्रम जे आहे ते दिलेले आहे. तुम्हाला ज्या कोर्ससाठी अप्लाय करायचं आहे ते तुम्ही या कोर्ससाठी अप्लाय करू शकता. या ठिकाणी तीन कोर्सेस आहेत, B V S C and A H म्हणजे Bachelor of Veterinary Sciences and Animal Husbandry आणि बी टेक डेअरी टेक्नॉलॉजी आहे आणि बॅचलर ऑफ फिशरी सायन्सेस आहे. तिन्ही कोर्सेससाठी जर आपण अर्ज उपलब्ध असण्याची तारीख जर पाहिली तर पंचवीस सहा दोन हजार चोवीसपासून अर्ज उपलब्ध होणार आहेत आणि अंतिम तारीख जी आहे ते अर्ज सादर करण्याची ती आहे सात सात दोन हजार चोवीस इतकी आहे. बघा, रजिस्ट्रेशनसाठी फी डिटेल्स काय काय आहेत आपण पाहूयात. अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी एक हजार रुपये इतकी फी आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी सातशे रुपये इतकी फी तुम्हाला भरावी लागेल रजिस्ट्रेशन करतेवेळी. Currently there are five government veterinary colleges in Maharashtra. महाराष्ट्रामध्ये सध्या पाच governmentveterinarycolleges आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला veterinary counselling मध्ये सहभागी व्हावं लागतं आणि तुम्हाला त्याच्यासाठी अगोदर हे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ऑफिशियल वेबसाईट फॉर ॲप्लिकेशन, तर अप्लाय करण्यासाठी जे ऑफिशियल वेबसाईट आहे ती आहे W W W dot mapsu dot A C dot in. तर तुम्हाला या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.